राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र राज्य सचिव आणि उत्तर कर्नाटक प्रभारी सुनील बंडगर यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय.
सुनील बंडगर यांच्या निधनाचं वृत्त समजताच राज्यभरात राष्ट्रीय समाज पक्षात शोककळा पसरली. त्यांच्यावर अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यासाठी महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षाचा पहिला वहिला वाजत गाजत भव्य मोर्चा काढणारा लढवय्या नेता अकोला इथं झालेल्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बंडखोर खणखणीत आवाजात स्वाभिमानानं भाषण देणारे, त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अक्कलकोट मतदारसंघात एकाकी झुंज देणारे नेते सुनील बंडगर यांच्या निधनाचं वृत्त समजताच अनेक जण दुःखी झाले. सन दोन हजार नऊच्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत गृहराज्यमंत्र्यांच्या विरोधात दंड थोपटणारा नेता, राष्ट्रीय समाज पक्षाचं अस्तित्व दाखवण्यासाठी लढणारा नेता, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा नेता, तसंच जानकर यांचा आदेश प्रमाण मानून एकनिष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता नेता, समाजकारण राजकारणात गुळगुळीत भूमिका न घेता रोखठोक सडेतोड भूमिका घेणारा नेता म्हणजेच सुनील बंडगर. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आपले नेते महादेव जानकर यांना विश्वासानं दगा देणाऱ्या भाजपचा खरपूस समाचार घेऊन जशास तसं उत्तर देणारा नेता म्हणजे सुनील बंडगर. विधानसभा निवडणुकीत माघार घ्यावी यासाठी सुनील बंडगर यांना आर्थिक प्रलोभनं दाखवली गेली, पण त्या सर्वांना धुडकावून लावत रणमैदानावर स्वतंत्र राष्ट्रीय समाज पक्षाचा विचार घेऊन बाणेदारपणे लढत देत समाजासाठी झटणारा मी कार्यकर्ता आहे असं त्यांनी ठणकावून सांगितलं. देशपातळीवर सुनील बंडगर यांचं नाव चर्चिलं गेलं. ऐन विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते संदिग्ध भूमिकेत असताना जानकर यांच्यावर विश्वास ठेवून सुनील बंडगर यांनी निस्संदिग्धपणे अक्कलकोट विधानसभा क्षेत्रात राष्ट्रीय समाज पक्षातर्फे रणशिंग फुंकलं. सुनील बंडगर यांनी चांगली लढत दिली असं सांगितलं गेलं. सुनील बंडगर हे अठरा पकड समाजातील समाजघटकांना सोबत घेऊन काम करत होते. त्यांचा राजकारणात दबदबा वाढत होता. कामगार, शेतकरी, विद्यार्थी, महिला, शेतमजूर यांच्या प्रश्नांवर सुनील बंडगर हे सातत्यानं आवाज उठवत होते. सर्वसामान्यांना त्यांचा मोठा आधार होता. राष्ट्रीय समाज पक्षात ऊर्जा निर्माण करण्याचं कार्य त्यांच्याकडून होत होतं.
प्रस्थापित पक्षांच्या वळचणीला न जाता, छोट्या मोठ्या सत्तेला भीक न घालता सत्व आणि सत्याच्या मार्गानं चालणाऱ्या राष्ट्रीय समाज पक्षात राहून संघर्षाची भूमिका घेऊन शेवटच्या क्षणापर्यंत ते लढत राहिले. राष्ट्रीय समाज पक्ष त्यांची आठवण कायम काढत राहील. सुनील बंडगर यांच्या निधनाबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर, रासेफचे राष्ट्रीय अध्यक्ष एस एल अक्कीसागर, कर्नाटक राज्य प्रभारी शिवलिंगप्पा जोगीन यांनी शोक व्यक्त केला.